हॅलो. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
हां, बोला ताई. श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
मला अनुभव शेअर करायचा आहे.
हां, बोला ना ताई. अ, छोटा आहे का मोठा आहे?
अ, काय तर मी नाही नाही छोटाच आहे.
हां, हां, हां. सांगा ताई. हां.
हां, काय नाही, माझी नात आहे चार वर्षाची.
हां.
मग तिचं कॉम्पिटिशन होतं डान्सचं.
हं. अच्छा, अच्छा. हां.
हां, मग तिला एक चार पाचच दिवस अ, माझ्या सूनबाईने तिला शिकवलं आणि उद्याच्याला जायचं होतं, तर अ, आदल्या दिवशी तिच्यावर लय रागवत होती.
हं. हां.
तुला येतच नाही, पोरी पुढे जातील, तुला काय तुझा काय नंबर येणार नाही, अशी म्हणाले.
हं. आई गं!
हां, मग मी काय म्हणलं चार वर्षाची आहे.
केवढी आहे नात केवढी आहे? अरे, मग त्यांना ना एक म्हणजे आता ठीक आहे, पण ना काही लहान मुलांना किंवा आपल्या कोणत्याच मुलांना ना, नाही शब्द येऊच द्यायचा नाही.
हां. हां आणि हं, मग मी काय म्हटलं, "अगं निशा तसं करू नको.
हो, हां. हं.
आता चार दिवस झाले शिकवले, काय करेल ते करेल, परत पुढल्या वर्षी शिकल चांगलं, नंबर येईल."
बरोबर. हां.
असं म्हटलं. मग नंतर आम्ही सकाळी की नाही चाललो आम्ही तिकडे डान्स स्पर्धा तिच्या होत्या तिथं.
हां.
मग गेल्यानंतर काय झालं, मी स्वामींना काय म्हटलं, "स्वामी, तिच्या पाठीशी तुम्ही उ- जाऊन उभं राहावा आणि तिचा डान्स चांगला व्हायला पाहिजे."
हां, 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 हां. हं.
असं मी म्हटलं.
हां, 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 हां.
मग म्हटल्यानंतर काय झालं, ती तीस तीस का पस्तीस मुली होत्या.
हं. अरे बापरे!
हां आणि मग त्याच्यात ते गेली करायला.
हं.
एक दहा दहा मुलं तिच्या अगोदर झाली, मग हिचा अकरावा नंबर होता. मग त्याच्यात का नाही ती डान्स चांगला केला तिनं.
अच्छा, अच्छा. हं. केला. हां, हां.
हां आणि तिचा पहिला नंबर आला.
काय म्हणता?
हो.
अरे वाह!
मग मी घरातल्यांना म्हटलं बघा मी स्वामींना हां, मग मी म्हटलं घरातल्यासनी बघा स्वामींनी तिचा नंबर काढला का नाही, येत नाही, येत नाही म्हणत होता म्हटलं.
किती कमाल, किती कमाल. <chuckles>
आणि <chuckles> चांगला तिनं डान्स केला.
<chuckles> हं.
ही एक मला अनुभव आला.
हं, हं. नाही खूपच सुंदर अनुभव ताई.
हां, परत दुसरा अनुभव एक नुसता छोटा आहे सांगत्या.
हां, सांगा, सांगा. हां.
गुरुवारी का नाही अ, मी आता पादुका आहेत माझ्या घरात आणि फोटो आहे स्वामीचा.
हं. पादुका कशा काय ताई? हं.
पितळेच्या आहेत त्या.
तुम्ही अक्कलकोटहून आणल्यात का?
हां, अक्कलकोटवरून आणल्या होत्या.
अरे वाह! हां, हां, हां.
हां, मग तुम्हाला परवा एकदा माझा अनुभव सांगितला.
हं, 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 हं.
ते आला मोबाईलवर आला होता, मी बघितला.
आला का? <chuckles> अच्छा, अच्छा.
हां, हां, हां.
हां, हां.
आणि परत काय झालं, मग अ, गुरुवारचं मी फोटो असं पुसून तेन काढला आणि मी हे लावते ना अत्तर.
हं. हां, हां, हां. हे नातं.
अत्तर काय अत्तर लावायला माझ्याकडे काय म्हणजे कापूस एक ठेवलेला आहे, कापराच्या डब्यातच ठेवलेला आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां आणि ते म्हणजे सारखं कुठं प्रत्येक ह्याला काढायचं म्हणून कापूस ठेवलेलाच असतो. आणि ते कापूस मी घेऊन त्याच्यावर आता अत्तर घालायचं म्हटलं, तर त्याच्यात अत्तर होतं अहो.
अच्छा. हं. ओह! हां.
हां.
हं, हं, हं. बघा कसं काय?
मी आड हा गुरुवारी मी हे केलेलं कापसात अत्तर घालून लावलेलं फोटोला. मग पुढच्या गुरुवारी घ्यायचं तर पुढच्या गुरुवारी तो कापूस घेतला तर त्याच्यात अत्तर होतं.
हां. कसं काय इतका दिवस अत्तर एवढे दिवस टिकत नाही ना ताई.
नाही मग त्यात काय कापसात मी दाखवलं पण आमच्या मालकासनी.
बघा ना. अरे वाह!
हा.
हां, किती छान.
हा.
म्हणजे आप म्हणजे ते अ, स स्वामी आहेतच तुमच्या घरात कारण तुम्ही पादुका वगैरे एवढं सगळं आहे ना आणि.
हा. होय.
खरंच छान हो ताई.
हा, मला हे दोन अनुभव का नाही आणि
कुठून बोलताय आणि तुम्ही सांगायचंय?
मी बुरुंगवाडीतनं.
हां. आ?
बुरुंगवाडी बुरुंगवाडी भिलवडी रेल्वे स्टेशन आहे.
हां, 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 हां.
हा, तिथनं बोलते.
नाव सांगायचंय का ताई?
माझं नाव सुमन कोकाटे.
अच्छा. म्हणजे मी कसं प्रत्येक वेळेला असं विचारूनच घेते ना.
हा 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 हा.
कोणाला सांगायचं असतं, कोणाला नसतं.
हा, माझं अनेक काम आहे, तेवढं व्हायचं आहे.
नाही का. होईल, होणार.
त्यासाठी
आता अनुभव शेअर केलाय ना, फार लवकर तुमचं सगळं काम होईल ताई.
हा, माझं एक अडकले काम, ते व्हायचं आहे.
होणारच, होणारच ताई. खूप छान.
ते स्वामी एवढाच अनुभव.
मी शेअर करते हां ताई.
हा, चालतं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
<chuckles>